रवी, पुढे जाऊ नका. हो, पुढे जाऊ नका कोण. हा, रोल.
आज बैठक झाली मोहिते पाटलाचं काय?
आज अकलूजमध्ये माझ्या एक स्नेहांचं घरातला विवाह सोहळा होता आणि त्यासाठी आलो होतो. आणि मोहिते पाटील घराण्याशी हे फार जुने ऋणानुबंध आहेत आणि त्यासाठी विजयदादांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो.
झूम कर ना.
ते लग्न सोहळ्यासाठी आलो.
राष्ट्रवादीची यादी अजून जाहीर झालेली नाही, दुसरी अजून यादी जाहीर झाली नाही, कधी होईल तरी काय?
दुसरी यादी अजून जाहीर झाली नाही, कधी होईल तरी?
लवकरच होईल, काही घडामोडी होत आहेत, त्या घडामोडी पूर्ण झाल्या की दुसरी यादी जाहीर होईल.
अजित पवार म्हणतात की डायलॉग बाजीमध्ये वस्ताद आहेत अमोल कोल्हे, अशी तुमच्या टीका केली त्यांनी.
खूप मोठे नेते आहेत आणि त्यांच्याविषयी मी वेगळं भाष्य करण्याची काही आवश्यकता नाही. जे काही आहे ते मी निष्ठेने एका जागी आहे, हे मायबाप जनता बघते आणि जनता त्याचं फळ देईल.
प्रकाश आंबेडकर आता आपले ते स्वतंत्र त्यांनी उभारायचा निर्णय घेतला, नऊ जागेवर उमेदवार दिले त्यांनी आज.
मी त्यांची अजून प्रेस कॉन्फरन्स बघितली नाही, मी प्रवासातच होतो, त्यामुळे त्यांनी नेमकं काय म्हटलं ते तपशीलवार पाहायला पाहायला लागेल.
नाही, नऊ जागेवर उमेदवार दिले ऑलरेडी.
मला असं वाटतं की आदरणीय बाळासाहेबांनी जी भूमिका मांडली होती देशातल्या संविधानाच्या विषयी आणि संविधान वाचवण्याच्या दृष्टीने जी भूमिका मांडली होती ती या पुढील काळातही एक समन्वयाची भूमिका ही नक्कीच घेतली जाईल, कारण ही भूमिका कुठल्या पक्षाच्या स्वार्थाची नाही, ही देशाच्या हिताची आहे. याच पद्धतीची भूमिका या पुढील काळात घेतली जाईल अशी अपेक्षा कायम बाळगायला हरकत नाही.
मा माढा लोकसभेतून महादेव जानकरांना उमेदवारी जाहीर झाली होती, मात्र ते पुन्हा महायुतीमध्ये गेलेले आहेत. हा, मग निदान द्यायचं निश्चित झालं होतं.
अशी जाहीर झाली होती असं माझ्या कानावर नाही आहे, असं माझ्या कानावर कुठलीही बातमी नाही.
बरं ठीक आहे, आता आपल्यात नवीन उमेदवार कोण असणार आता?
मला वाटतं येत्या काळात ही गोष्ट समोर येईल आणि दुसरी यादी जाहीर झाली की हा सस्पेन्स सुद्धा हटेल. की just wait and watch, just wait and watch.
मग Mohite Patil Mohite Patil तुतारी घेतील.
ही भावना सर्वसामान्य जनतेची आहे, सर्वसामान्य लोकांचं हे म्हणणं आहे की या संघर्षाच्या काळात आदरणीय पवार साहेब ज्या धडाडीने ते महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतायत, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही हातात असावी अशी अनेक कार्यकर्त्यांनी मी अकलूजमध्ये आल्यानंतर एक इच्छा बोलून दाखवली. Just wait and watch.
तुम्ही याच्यापूर्वीच खरं तर प्रशांत परिचारकांनी देखील मनधरणी केली होती, भाजपचे प्रशांत परिचारक आले होते. आता त्यानंतर लगेच तुम्ही आलाय, काय नक्की चर्चा झाली आहे?
मी सांगितलं मी विवाह सोहळ्यासाठी आलेलो आहे आणि यामध्ये हा काही राजकीय दौरा नव्हता, त्यावर भाष्य करणं उचित.
राज्यात किती जागा आहे ते?
हा,
राज्यामध्ये जागा किती देतील आपल्या आघाडीला?
राज्यात जास्तीत जास्त जागा आहे.
Thank you.